पंचनामा सर्वसामान्य जनतेचा आवाज नवापुरात भाजपा व कांतालक्ष्मी शहा रुग्णालयाच्या संयुक्त मोफत नेत्रतपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मोतीबिंदू मुक्त नवापूर भाजपचे नेत्रतपासणी व चष्मा वितरण शिबिर यशस्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवळा अंतर्गत नवापूर तालुका भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा नवापूर शहर तसेच कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी मोतीबंधू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे करण्यात आले शिबिराचे उद्घाटन मोगी माता भारतमाता डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी कैलासवासी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन दीप प्रज्वलन करून माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावी गावित यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाला भाजप विधानसभा प्रमुख अजय वसावे अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख जाकीर पठाण शहराध्यक्ष दिनेश चौधरी ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे अनिल वडवी सरचिटणीस पवन दांडवेकर अनिल सोनार प्रणव सोनार ज्येष्ठ नागरिक जयंती अग्रवाल घनश्याम परमार कमलेश छत्रीवाला दुर्गाताई वसावे माजी नगरसेविका सुनीता वसावे वेलजी वसावे तोसिफ मसुरी भीमसिंग पाडवी सौरभ भामरे ओबी सी मोर्चा अध्यक्ष जगदीश जयस्वाल अजय गावित जोहर पठाण सागर पाटील मनोज चौधरी राहुल वडवी रामचंद्र मिस्त्री शंभू सोनार स्वप्निल मिस्त्री बापू जगताप अनेक भाजप पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांचा सत्कार विधानसभा प्रमुख अजय वसावे शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला या प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित म्हणाले डोळे हे जीवनाचे खरे दार आहेत नेत्र निरोगी असतील तरच जीवन आनंदी राहते प्रत्येकाने आपल्या डोळ्यांची योग्य तपासणी करून घ्यावी कोणताही आजार किंवा त्रास असल्यास डॉक्टरांना नक्कीच सांगावे आपल्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकापर्यंत अशा सेवा पोहोचवू आपण मोतीबिंदू मुक्त नवापूर घडवायचा काळजी घेणे हेच आजचे खरे उद्दिष्ट आहे शेख अजय वसावे यांनीही सेवा कार्याचे महत्व सांगत मनोगत व्यक्त केले शिबिरात मोफत नेत्र तपासणी व वा चष्मे वाटप डॉक्टर विजय कुमार गावित विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले तर ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांनी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला कार्यक्रमाचे सूत्र सागर पाटील यांनी केले भारताचे लाडक्या पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे त्यानिमित्ताने आज भारतीय जनता पक्ष व लोकसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा ते आयोजन करण्यात आलेले आहे सदर यंत्रचिकित्स शिबिरात डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर मोफत चष्मा वाटप तसेच मोफत मोतीबंद सोसायटी या देखील करण्यात येणार आहे आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी नोंदणी केलेली आहे आणि सदर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे भारतीय जनता पक्षातर्फे मी आवाहन करतो की अजूनही अजूनही या शिबिराचा लाभ घ्यावा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे हा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे आज नवापूर भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चा नवापूर शहर भाजपा आणि नवापूर तालुका भाजपच्या वतीने संयुक्त विद्यमानाने आज नवापूर शहरात नेत्र मोफत नेत्र तपासणी मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटप होता या कार्यक्रम कार्यक्रमचे उद्घाटन माननीय डॉक्टर विजयकुमार गावित माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी आमचे तालुक्याचे प्रभारी अजय वसावे स्वतः उपस्थित होते आमचे शहराचे अध्यक्ष आणि महामंत्री आणि सर्व आघाड्यांचे अध्यक्ष वगैरे यांनी अतिशय चांगले या ठिकाणी मेहनत घेत आहे आत्तापर्यंत या शिबिरामध्ये दोनशे ऐंशी स रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिउत्साहामध्ये फार मोठी लाईन पण लागलेली आहे बाहेर तरी जवळपास पाचशे सहाशेच्या जवळपास या ठिकाणी नोंदी होईल अशी आशा बाळगतो आणि या सर्वांचा आम्ही जे शिबिराचा जा फायदा जास्तीत जास्त लोकांना कसा पोचेल हेच आमची महत्त्वाची भूमिका राहील भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये सेवा पखवाडा सुरू असून नवापूर शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीतर्फे अल्पसंख्याक मोर्चातर्फे अग्रवाल भवन येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया होणार आहे या शिबिराचे उद्घाटन माननीय विजयकुमार गावित साहेब माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे तपासणी सुरू आहे असेच सेवा कार्य मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये होत आहे आणि या ठिकाणी आव्हान करण्यात येते की नवापूरवासियांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा धन्यवाद